आमची लढाई नरेंद्र मोदी यांच्या तानाशाह आणि अत्याचारी व्यवस्थेच्या विरोधात आहे, असे वक्तव्य महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केले. भंडारा शहरातील साखरकर सभागृह येथे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी सात वाजता काँग्रेस कमिटीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांना ही लढाई राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल विरुद्ध नाना पटोले अशी आहे काय, असा प्रश्न विचारला असता त्यांनी आमची लढाई ही नरेंद्र मोदी यांच्या तानाशाह आणि अत्याचारी व्यवस्थेच्या विरोधात आहे. आमची लढाई उडणखटोला आणि वॉशिंग मशीनवाल्यांबद्दलची नाही, असे ते म्हणाले.
नाना भाऊ, तुम्ही वारंवार उडन खटोला उडन खटोला जे म्हणत आहे, ते कुणाबद्दल बोलत आहे तुम्ही?
हे समजने वाले के लिए इशारा काफी है.
मग हे जे युद्ध आहे, म्हणजे जे काही आहे, ही जी लढाई आहे, ती नाना पटोले वर्सेस प्रफुल्ल पटेल अशीच राहणार आहे?
नाही नाही नाही, ते विषय कोण झाला. आमची लढाई नरेंद्र मोदीच्या अत्याचारी आणि तानाशाह व्यवस्थेच्या विरोधात आहे. आमची लढाई हे अशा उडणखटोल्याबद्दलची नाही आहे. ते वॉशिंग मशीनवाल्यांच्या बद्दल आमची काही लढाई नाही. त्याच्यामुळे ही जी तानाशाह सरकारने दहा वर्षामध्ये या देशाला बर्बाद केलेलं आहे, त्यांच्या विरोधात आमची लढाई आहे. त्याच्यामुळे जो विषय संपला आता लिडरशिप बद्दल, त्याच्याबद्दलची चर्चाच नाही.